नवघरीची आई, नवघरीची आई, तू तर चालन चालन हळूहळू. तुझ्या पायातले ग पैंजण, पायातले ग पैंजण, कसे काय वाजतीन वाजतीन कुळू कुळू, कसे काय वाजतीन वाजतीन कुळू कुळू. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. नवघरीची आई बाई, नवघरीची आई, हाय कामान मंदी दंग, हाय कामान मंदी दंग. बाई ते नवऱ्या बाईच्या, बाई ते नवऱ्या बाईच्या, कोण जाणार हाय संग, कोण जाणार हाय संग. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. नवरीच्या आईचा बाई, नवरीच्या आईचा, हिचा हाय न लय त्वरा, हिचा हाय न लय त्वरा. बाई तिळा ग तांदुळान, बाई तिळा ग तांदुळान, वरमाईची न हिची न वटी भरा, वरमाईची न हिची न वटी भरा. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी.
आईचं बाई नवरीच्या आईचं मेकअप दिसत म्हणी भारी, मेकअप दिसत म्हणी भारी. बाई ती विन काय बाईची, बाई ती न काय बाईची. बाई ती गाडीनं गाडीनं आली दारी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना. राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पव्वा.